आज यशस्वीला झाली सर्दी, त्याच्यामुळे ती पण रडती. आज सगळा गोंधळ, पाऊस पण येतोय, यशस्वी पण आजारी आहे. यांची स्कूल सुटते दीडला, पण आज डॉट दीड वाजले, त्याचा रेनकोट वगैरे पण घेतलाय. चला, दोन दिवस सुट्टी होती, त्याच्यामुळे आता गाडी पण स्टार्ट नाही व्हायची लवकर. चला आल्यावर बोल. आज यशस्वी आजारी असल्यामुळे वेळ लागला मला यायला. बरीचशी मुलं गेली घरी. विहान हा खाली बघून चल आणि पाय जोरात आपटू नको. अरे विहान विहान चिखलात पाय आपटू नको जोरात. माझ्या अंगावर सगळं पाणी उडल, मला घरी गेल्यावर बाळाला घ्यायचंय. नको बाळा, नको नको विहान नको, मी तुला सुट्टीच्या दिवशी घेऊन येईन चिखलात खेळायला. आज काही करू नको, चिखलात उड्या मारू नको. घरी गेल्यावर मला बाळाला घ्यायचंय. बेबी आजारी पडली. विहान ऐक, लक्ष कुठे तुझं? अरे यशस्वी आजारी पडली. विहान यशस्वी आजारी पडली. हम्म मी काय बोललो तुला? तुझं लक्ष नाही ना तुझ्या दीदीकडं. ए, पाण्यात पाय नको देऊ, मार खायचंय का? चल इथून.
किती बाप
चला चला लवकर, बाळ आहे घरी. पाऊस यायला लागला, पाऊस यायला लागला. चल, रेनकोट घालते तुला पटकन.
अरे बट्टू तुला
थांब बाबू, इथंच उभा राहा, रेनकोट घालून घे.
पावसात जाऊन
पावसात जाऊ नकोस, भिजू नकोस, बाळाला सर्दी झालीये, तुला पण होईल परत मग. चल, मी चालले, लिफ्ट आली. हळूच आहे, लागेल गाडी. मधून कशाला येतो, लांबून ये की. हम्म, चल. हम्म, ये इकडं. इकडे इकडे, रेनकोट काढ विहान. चल इकडे, लवकर ये. कोणतं बॅग ठेव आतमध्ये, शूज काढ दे इकडं, शूज काढ, शूज काढ, वरती ठेव.
भेटला रेनकोटच नाही ना त्याला.
आहे त्याच्याकडं पण.
त्याच्यात कुठलं आहे?
असंच आहे तुझ्यासारखा.
माझ्यासारखं नाही ते, त्याच्या ग्रीन वाला आहे.
हो, ग्रीन वाला. बाबू, पाय पुसून जा. इकडे पहिले शूज वरती ठेव, बाहेर ये. चल लवकर. स्वतःचे शूज स्वतः वरती ठेवायचे. ह्या शूजवर गाळाचे शूज ठेवलं खराब होईल ना, बाजूला ठेवायचे. ओके. थांब इथं, मी बाळाला घेऊन आले बरं का. पिल्लू, सर्दी झाली पिल्ल्याला. हा, माझ्या बबडीला सर्दी झाली, खोकला येतोय. हा हा, थांब, आपण तुझं बेडशीट नीट करू. हा,
कशी आहे?
अरे तिला सर्दी झाली रे, खोकला येतोय, शिंका येतात. बघ, मी तिला ना ओव्याची धुरी पण दिली आणि ओवा पण बारीक करून मस्त त्याची पूड करून हे बघ याच्यात बांधली तिच्या नाकाजवळ अशी लावायला.
माझी बबुडी आजारी पडली, डोळे कसे झाले, आजारी पडलं माझे बाळ, शान शान बाळ माझं. थांब, आपण तुझं बेडशीट वगैरे नीट करू, सगळं गोळा करून घेतले तू. आता माझ्या बाळाचे बेडशीट नीट केलं. तोंडात बोट नाही घालायची, नाही घालायची. भूक लागली?
मी काढी
थांब विहान, लगेच जाऊ नको बाहेर, पहिलं जेवण कर. तोंडात पाय धो, पॅन्ट भिंतीला टेकून पॅन्ट घाल.
मी
कधी जेवला? स्कूलमध्ये जेवला ना?
आमच्या फ्रेंड आम्हाला फ्रेंडने दिलं एक बर्गर पे असं
स्कूलमध्ये बर्गर अलाउड आहे का?
अलाउड.
गप. दिद्या, याची ओव्याची धुरी घे, धुरी नाही सॉरी, वास घे.
आमच्या आमच्या फ्रेंडने आणला एक बर्गर. बर्गर असतो पिझ्झा बर्गर नाही,
नाही, डोळ्यातून पार पाणी येतंय माझ्या बाळाच्या, आजारी पडलं.
बर्गर कसं असतं बर्गर?
कसं असतं? विहान, ए विहान, दादा गेला ना पळून, बघू ना दादाला कुठं गेला. चल ना विहान.
मी नंतर
हा
कुठं टाकलं तू?
नंतर येणार
जाऊ जाऊ काय नाही.
हा, अरे रिंग कुठं टाकली?
संध्याकाळी.
मग वरती पायऱ्यांवर जाऊ नको हा,
हे
नाही, मी सं
नाही,
डायरेक्ट घरी ये आल्यावर.
तू रिंग कुठं टाकली? ही बघ, ही बघ,
हा ते बघ
होती
ही बघ.
सापडली.
सापडली.
आणि वरती फेकू नको, वरती फॅन चालू आहे, कळलं?
आता असा असा खेळत होता तो.
आणि थांबा मी जेवते मग तुला घेते. हा जेवल्यावर घेते हा तुला बाबू. ओके, लवकर लवकर करा, लवकर लवकर करा, लवकर लवकर करा. हे आमचं बाळ आजारी पडलं, हे आमचे बाळ आजारी पडलं. हा लई सर्दी झाली बाळाला, सर्दी झाली.
बघ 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 कसं घडलं
हं. चुकलं ना बाळा, इथपर्यंत घे ना, ह्या ब्ल्यू लाईनपर्यंत घे ना. आणि स्टार्ट टू एंड काढायचं. तू काय कर, हं.
बघ.
हे ही इकडची लाईन पण घे, ब्ल्यू लाईनपर्यंत.
चुकली,
नाही बरोबर आहे.
चुकलं चुकलं.
आमची आजारी पडली, आमचे बाबू आजारी पडलं. हां काढ बाबू, मध्ये नाही सोडायचं, सिकली काढायचं.
दादा यशस्वीले यशस्वीला सांग, दादा अभ्यास करतोय, दादा अभ्यास करतोय, दादा अभ्यास करतोय.
असं सांगू, दादा अभ्यास करतोय आपला. आणि कर दादा अभ्यास कर, नुसतं बोलायचं नाही, करायचं पण कर.
बाबू दादा अभ्यास करतोय, दादा अभ्यास करतोय. सोना, हा माझी सोनाई. काढ बाळा, इथं काढ, रेड लाईन पासून काढ.
तू नाही, माझा नाही का मग?
तू माझा आहे.
आ- आई, याच्या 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 काय तिच्या बँकेत वर हे
कार्टून आहे. तू काढून घे, अभ्यास करून घे, नंतर गप्पा मार. मला परत स्वयंपाक करायचा आहे. चल चल लवकर विहान. लई तुझ्या विनवण्या करायला लागतात बाबा अभ्यास घ्यायला. कर लवकर, मी घेणार नाही मग. बाबा आल्यावर मग बाबा कसे रागवतील तुला कळेल. सांगू का मग बाबांना अभ्यास घ्यायला इथून? मग कसं म्हणतो, आई तू घे ना अभ्यास. हम्म
<laughs>
म्हणतो ना, कसं म्हणतो?
घे ना बा.
बाबांकडून का नाही करत सांग?
नाही करा.
का नाही करत? बाबू त्याच्या बुकला नको हात लावू. का नाही करत रे बाबांकडून अभ्यास?
माझा मार करायला घ्यायचा सांग तिला.
नाही घेत, नाही घेत, नाही घेत.
यशस्वीला यशस्वी घे तिचे मार.
तू अभ्यास कर. हम्म बाबांना सांगते हा, विहानचा अभ्यास घ्या. सांगू? सांगते ना, सांगते सांगते.
नाही नाही
का रे?
नाही मारते आई नाही मारत.
उद्यापासून सांगते हा बाबांना अभ्यास घ्यायला तुझा.
नाही
सांगते ना, सांगते बर का.
नाही.
बरं इथं काढ, चल पटपट काढ, मला जायचं जे.
हे कोणी काढलं?
तूच काढलं त्या दिवशी.
कुठे? त्या दिवशी कडे.
चल घे अभ्यास करून चल. दीदी दादाला हात नको लावू ग. दीदी हात नको लावू दादाला. अगं नको, अगं नको ग. चल काढलो,
नको पकडूस तिच्या हात, पण तुला लावू दे ना.
लावू देऊ. मला वाटलं तू रागवशील मला त्या दिवशी सारखं. चल काढून घे, टाइमपास नको करू.
ए दीदीला हात लावू दे ना,
दीदी तुझी नोटबुक टाकल फाडून.
अशी करते ती.
तिला पण मज्जा वाटायला लागली, तुझा होमवर्क घ्यायला लागली. बाई तिची टोपी कुठं चालली? सर्दी झाली म्हणून आमच्या बाबूला स्वेटर घातलंय. आता थंडी असती बाहेर, पाऊस पडतो. चल बाळा टाइमपास नको करू, चल पाच पाच मिनिट महत्वाचे आहेत. चल घे आवरून पटकन. एक झालं की एक पटकन काढायचं.
माझ मला नजर.
माझं ते फोनचं ब्ल्यू कलरच्या फोनचं.
हा, तुझं पण जर्किंग शोधायला लावते बाबांना आल्यावर.
ब्ल्यू कलरचं.
हो, बाबा आले ना मग बाळाला घेतील, मग मी तुझं जर्किंग शोधून देईन. ओके?
ब्ल्यू कलरचं.
हो हो हो. इथं इथं ओके, घे कंप्लीट करून चल, बडबड नाही करायची.
ब्ल्यूच आवडतं.
लय गोड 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 बोलून अभ्यास कंप्लीट करून घ्यायला लागतो. एक लेटर काढलं का पाच मिनटं गप्पा, परत एक लेटर काढलं का पाच मिनटं गप्पा. बघू, हात काढ, दिसत नाही. अजून खाली घे ना. तुला प्रत्येक वेळेस एकच इन्स्ट्रक्शन द्यायची का? तुला सांगितलं ना स्कूलमध्ये मी नसणार आहे तुला सांगायला. खाली गेला खूपच. लाईन लक्षात ठेवायची आता, प्रत्येक वेळेस तेच तेच नाही सांगणार. इथे रेड लाईनपासून ब्ल्यू लाईनपर्यंत काढ. रेड लाईन ही एक लाईन सोडायची, त्याच्यानंतर खालच्या लाईनपासून दोन लाईन. हां, व्हेरी गुड, काढ. दीदी नको ग दादाच्या बुकला हात लावू, नोटबुकला.
लाव दे.
बरं लाव बाई, लाव. हां, काढ.
लाव.
हां विहान, चल अभ्यास करून घे बाळा. शहाणा बाळ आहे माझा, शहाणा आहे बाळ. इथे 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 आमचा विहान शहाणा आहे.
मॅमने मला स्टार पण देतात.
का दिला स्टार सांग?
अभ्यास केल्यावरच.
पण कसला अभ्यास केला तू नक्की, काय केलं म्हणून तुला स्टार दिला? काढ.
अब
तू बस, मी बाबा आले, तू असंच बस इथं. मग बाबा म्हणते गुड बॉय विहान, स्टडी करतो.
दोन.
बाबा नाही आले, माऊ आले.
अरे अरे मी मला आता झोपले काय लागलं.
अगं आजारी पडली ती.
हा ए माव दीदी, मी मी अभ्यास करतोय. हो, मला वाटलं झोपले.
गुड. नाही, तू कुठे गेली होती दोन दिवस आली नाही?
काय झालं यशस्वी? काय माझा घसा दुखतोय.
विहानचं पण आमच्या घशात दुखतोय.
माव माझा घसा ए माव माझा घसा दुखतोय.
फॉलो केली का? होय, मला कंटाळा आलाय. हो, गुड, व्हेरी गुड. आता एच, एच पण सेम तसाच त्याच लाईनमध्ये काढायचा फक्त. अच्छी.